नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गोविंद मुंडे, झायडेक्स कंपनीचा प्रतिनिधी. तर आज आपण इथं आलो आहोत वांग्याच्या प्लॉटवर, ज्या ठिकाणी आपण पूर्णपणे झायटॉनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी आपण वांग्याचं पीक उभं केलेलं आहे. तर आपण सुरुवातीला समजून घेऊया झायटॉनिक तंत्रज्ञान म्हणजे काय. झायटॉनिक तंत्रज्ञान म्हणजे झायटॉनिकमध्ये एक बायोपॉलिमर आहे जो मातीच्या दोन कणामध्ये अंतर निर्माण करून मातीमध्ये हवा पाणी खेळतं ठेवण्यासाठी मदत करतो आणि मातीमध्ये वापसा कंडिशन मेंटेन राहण्यासाठी मदत करतो, ज्याच्या मदतीने आपण पहिल्या पिकापासून पूर्णपणे जैविक शेती करू शकता. असे हे झायटॉनिक तंत्रज्ञान आहे, ज्याचा आपण सुरुवातीपासून जर वांग्या या पिकामध्ये जर वापर बघितला तर झायटॉनिक गोधनच्या मार्फत कुजवलेले शेणखत या ठिकाणी आपण वापरलेले आहे, जे शेणखत अत्यंत पूर्णपणे पिकलेले, घातक बुरशींनी विरहित आणि अन्नद्रव्याचं प्रमाण कमीत कमी दीड ते दोन पट असलेले असते, ज्यामध्ये तुमच्या फायदेशीर जीवाणू आणि बुरशींची संख्या तीनशे ते पाच हजार पटीपर्यंत वाढलेली असते. त्याचबरोबर बेसल डोसमध्ये आपण इथे झायटॉनिक मिनी किटचा वापर केला आहे, ज्यामध्ये झायटॉनिक एम पाच किलो, झायटॉनिक एन पी के दोन किलो आणि झायटॉनिक झिंक एक किलोचा वापर आहे. या बेसल डोसचा इथं तयार केल्यानंतर आपण ह्या बेडमध्ये अप्लाय केला आणि रोपांची लागवड केली. रोपांची लागवड केल्यानंतर याला सुरुवातीला आपण झायटॉनिक नर्सरी किटचा वापर इथं ड्रेंचिंगसाठी केलेला आहे. ड्रेंचिंगचा वापर झाल्यानंतर पुढे आपण झायटॉनिक एम चा आपण इथे ड्रेंचिंग केलेली आहे, त्याचबरोबर झायटॉनिक एन पी के आणि झायटॉनिक झिंक त्या आणि स्प्रेमध्ये जर आपण जर बघायचा प्रयत्न केला तर झायटॉनिक सुरक्षा आणि झायटॉनिक नीम ज्याचा वापर आपण इथं स्प्रेमध्ये केला. तर शेतकरी बंधूंनो, आपण इथं बघू शकताय पूर्णपणे वांग्याचं पीक हे इथे निरोगी आहे. यावर आलेली जी काळोखी आहे ही पूर्णपणे एकदम हिरवीगार आहे. फुलांची संख्या इथे मोठ्या प्रमाणात बहरत आहे आणि याला जे वांगं लागले वागणार आहे हे भरताचं वांगं लागणार आहे. तर ह्या हा प्लॉट अत्यंत सुंदरपणे इथं डेव्हलप झालेला आहे, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या किडीचा इथं अटॅक नाही आहे, कोणत्याही बुरशीचा इथं अटॅक झालेला नाही आहे आणि हा प्लॉट पूर्णपणे जैविकरित्या इथं तयार झालेला आहे, ज्यामध्ये पूर्णपणे झायटॉनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला आहे. झायटॉनिक हे तंत्रज्ञान तुम्हाला पहिल्या पिकापासून पूर्णपणे जैविक शेती करण्याचं तंत्रज्ञान तुमच्या हातामध्ये देत आहे. तर ज्या शेतकरी बंधूंना ऑर्गॅनिक शेतीकडे जाण्याची इच्छा आहे ते शेतकरी झायटॉनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ऑर्गॅनिक शेतीचा मार्ग अवलंबू शकतात. धन्यवाद.